नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मैत्रिणींनो स्वागत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज आपण काय बनवणार आहोत तर ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण साधं सोपं गावाकडे हिरवे मूग आता ताजे ताजे असे छान असे मूग आता निघले आहे. मुगाचं सीजन आहे तर मूग निघलेले आहे चांगले असे. तर चला आज मग मी त्या मुगाचं मेदगं बनवणार आहे. पाऊस पडत आहे, गरमागरम मेदगं असं छान बनवणार आहे. तर मेदगं कसं बनवतात ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर कोणी फोडणीचं बनवतं, कोणी बिना फोडणीचं बनवतं. तर मी साधे आणि सोपे आपले हे मुगे मूग ताजे असल्यामुळे छान असल्यामुळे साधं सोपं मीठ आणि तेल टाकून साधं मेदगं बनवणार आहे. तर मी ते कसं बनवते आणि कसे शिजवते हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर मैत्रिणी चला प्रथम आता आपण ह्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकणार आहोत आणि मूग असे स्वच्छ धुवून घेणार आहोत. हे मूग असे चांगले स्वच्छ असे, कारण जरी आपण आता रानातून मूग तयार झालेले काढलेले आहे शेतातून, पण ते तरी धुवून घ्यायचे. तर आता हे बघा घाण पाणी निघलेलं आहे. आता आपण हे घाण पाणी फेकून देणार आहोत. तर हे बघा असे छान असे मूग मूग धुवून काढायचे आणि मूग वैचून काढायचे. वैचून म्हणजे कसे पाणी टाकून पुन्हा एकदा एका दुसऱ्या भांड्यात टाकायचे, म्हणजे खडे खुडे मुगातले निघतात. तर आता मूग हे बघा असे धुतले, बघा खान पाणी निघलेलं आहे. आता परत एकदा पाण्याने आपण मूग धुणार आहोत. तर हे बघा मैत्रिणी असे छान मूग धुतले. परत एकदा आपण पाणी टाकणार आहोत आणि हे मूग असे वैचणार आहोत. वैचणार म्हणजे हे बघा असे असे करायचे, म्हणजे खडे या मुगाचे खाली तळाला राहतात. तर मग हे बघा असे छान असे वरच्यावर काढायचे हे सर्व मूग, म्हणजे खडे वैसला जातात. तसे आपण निवडलेलेच असतात, पण पुन्हा एखादा असा आड अर्धा खडा असला तो निघून जातो. तर असे सर्व मूग असे धुवून स्वच्छ असे करून घेणार आहोत. साधं सोपं आज आपण फिक्कं असं मेदगं बनवणार आहोत. मुगाचं सीझन आहे, मूग शेतामध्ये आता तयार झाले, मूग निघताय, शेतकऱ्यांनी आता मूग काढले आहे. तर म्हटलं चला हिरव्या मुगाचं पहिलंच आपण छान असं मस्तपैकी मेदगं बनवूया. तर मैत्रिणींनो, मी मेदगं कसं बनवते त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना बी करून चारा.
साधं सोपं आहे. मेगदं मेगदं हे असा प्रकार आहे, तर हे शिजल्यानंतर पौष्टिक आणि खायला असं पौष्टिक आहे. कारण हे पौष्टिक का, तर याने मणका मणक्याचे आजार, हाडाच्या आजाराला खूप चांगलं असतं. लहान मुलंसुद्धा खाऊ शकतात, मीठ टाकून बनवल्यावर म्हातारे माणसं खाऊ शकतात आणि आपण बी खाऊ शकतो हे. तर हे बघा, असे वैचून चांगले घ्यायचे, कारण याच्यात ना खडाखुडा राहिला असलेला ना तर तो खडाखुडा निघून जातो. याला म्हणतात म मूग धुवून वैचून काढले, मग स्वच्छ होतात दोन पाण्याने धुतल्यावर. तर याच्यात काय खडे राहिले ते राळ वगैरे काढायची. बघा, हे बघा कसे खडे, हे बघा, हे बघा असे तळाला बसतात खडे असलेले. तर मग याच्यासाठी ते चांगलं स्वच्छ असं धुवायचं, म्हणजे खडे वगैरे निघून जातात. तर हे आता आपण मूग धुवून घेतलेले आहे छान असे. तर आता ह्या मुगाला आपण काय करणार आहोत, तेल लावणार आहोत. आता प्रश्न असा झाला, तेल का बरं लावताय मुगाला आणि मीठ लावणार आहोत. आता तेल आणि मीठ का बरं लावताय मुगाला, कारण मुगाला तेल आणि मीठ लावल्यामुळे मीठ लावल्यामुळे तर मेदग्याची चव खूप छान वाढते आणि तेल लावल्यामुळे मुगाला मूग खूप छान शिजतात. तर कोणी काय करतं, पहिले मूग भाजून घेतं, पण मी मैत्रिणींनो मूग काही भाजत नाही. साधं सोपं असं गावाकडं साधं गडबडीत आपण बनवलेलं असं मेदगं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता ह्या सर्व मुगाला आपण असं तेल टाकलेलं आहे, परत थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे चांगले असे शिजतील, गडद म्हणजे असे चांगले शिजतील. आता हे मूग आपण मस्तपैकी कुकरमध्ये शिवाज शिजायला टाकणार आहोत आणि छान असं मस्त मुगाचं मेदगं बनवणार आहोत, पौष्टिक असं मुगाचं मेदगं. तर आता मी शिजायला लावत आहे कुकरमध्ये. तर हे बघा मैत्रिणी, असे मूग आता मी कुकरमध्ये टाकलेला आहे हे हे मूग. तर आता मी हे मूग टाकल्यानंतर त्या मुगामध्ये एक ग्ला एक तांबभर पाणी टाकणार आहोत. आता याच्यात आपण मीठ बी टाकलेलं, मीठ बी लावलेलं आहे, पण परत थोडंसं वरून मीठ टाकणार आहोत आणि छान असं मु मेदगं आता आपण शिजायला टाकणार आहोत. हे मूग मूग म्हणजे मुगाचं मेदगं. तर आता हे बघा असं शिजायला लावत आहे कुकरमध्ये. तर हे बघा मैत्रिणी, मी आता मेदगं मस्तपैकी कुकरवर शिजायला लावलेलं आहे. कुकर असं कुकरमध्ये मस्त मेदगं शिजणार आहे. तर चला आता मेदगं शिजल्यानंतर तुम्हाला दाखवत आहे. आता आपण हे मिक्सर करून घेतलेलं आहे. छान असे मूग असे घटून घ्यायचे. आता हे मस्त असे छान घराटलेले आहे आणि आपलं मेदगं हे तयार झालेलं आहे. साधं सोपं, तर असं मस्त घरटायचं.
असं घरटायचं. हे बघा, ह्या पद्धतीने मेदगं तयार झालं. या पद्धतीने तुम्ही करा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. साधं सोपं असं पौष्टिक मेदगं आपण बनवलेलं आहे. बघा किती छान असं पौष्टिक मेदगं. साधं सोपं असं पौष्टिक मेदगं आपलं तयार झालेलं आहे. या पद्धतीने तुम्ही बनवा, करून बघा, खाऊन बघा मी दाखवल्याप्रमाणे. तर चला मैत्रिणींनो, दुसरी रेसिपी मी लवकरच घेऊन येत आहे. हे बघा, हे ठेसा आणि छान असं मेदगं याच्याबरोबर हे खायचं. हे खाल्ल्यानंतर तोंडी लावण्यासाठी आपण बनवलेलं आहे. खमंग अशा बाजरीच्या भाकरी.